नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज हा व्हिडिओ पीक विमा योजनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा आहे, कारण अनेक जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी जाहीर झाली आहे आणि 15 जानेवारीपासून पीक विमा वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणकोणत्या जिल्ह्यांची पैसेवारी जाहीर झाली, कुठे किती पैसेवारी आहे, पीक विमा वाटप कधीपासून सुरू होणार आणि याबाबत प्रशासनाने कोणते स्पष्ट निर्देश दिले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आता जाणून घेऊया आधी जाहीर झालेल्या जिल्ह्यांचा थोडक्यात आढावा. मित्रांनो, याआधी आपण नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती आणि सांगली या जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी पाहिलेली आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये 50 पैशांपेक्षा कमी पैसेवारी नोंदवली गेलेली आहे. आता जाणून घेऊया बुलढाणा जिल्ह्याची अंतिम पैसेवारी. मित्रांनो, आता आपण पाहूया बुलढाणा जिल्ह्याचा सविस्तर अपडेट. बुलढाणा जिल्ह्यातील 1420 गावांची पैसेवारी काढण्यात आलेली आहे आणि जिल्ह्याची सरासरी पैसेवारी 47 पैसे इतकी जाहीर झाली आहे. तालुकानिहाय पैसेवारी पुढीलप्रमाणे: चिखली 49 पैसे, जळगाव जामोद 49 पैसे, शेगाव 49 पैसे, बुलढाणा 48 पैसे, देवळगाव राजा 48 पैसे, खामगाव 48 पैसे, संग्रामपूर 48 पैसे, मोताळा 47 पैसे, मेहकर 46 पैसे, मलकापूर 46 पैसे, नांदुरा 46 पैसे, लोणार 45 पैसे, सिंदखेड राजा 45 पैसे. एकूण 13 तालुक्यांची सरासरी पैसेवारी 47 पैसे आहे. आता जाणून घेऊया अकोला जिल्ह्याची अंतिम पैसेवारी. मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील 1012 गावांपैकी 990 गावांची पैसेवारी काढण्यात आली आहे. या सर्व गावांची पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी आहे. अकोला जिल्ह्याची सरासरी पैसेवारी 48 पैसे इतकी जाहीर करण्यात आलेली आहे. आता जाणून घेऊया यवतमाळ जिल्ह्याचा सविस्तर अपडेट. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळातील पिकं कापणी प्रयोगांच्या आधारे अंतिम पैसेवारी ठरवण्यात आलेली आहे. काही महसूल मंडळाची पैसेवारी झरी जामणी तालुक्यातील झरी मुकुटबन 49 पैसे, माथारजोड 49 पैसे, यवतमाळ तालुक्यातील सावरगड 46 पैसे, कोळंबी 46 पैसे, तसेच बाबळगाव, आर्णी, दारव्हा, धीरंगस, मारेगाव, झरी जामणी या तालुक्यांमध्ये 46 पैशापर्यंत पैसेवारी नोंदवली गेली आहे. एकंदरीत पाहता यवतमाळ जिल्ह्यातील सर्व महसूल मंडळाची पैसेवारी 50 पैशांखालीच आहे. आता जाणून घेऊया वाशिम जिल्ह्याची अंतिम पैसेवारी. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील सरासरी पैसेवारी 47 पैसे इतकी जाहीर झाली आहे. तालुकानिहाय माहिती: मंगरुळपीर 45 पैसे सर्वात कमी, वाशिम 47 पैसे, रिसोड 47 पैसे, कारंजा 47 पैसे, मानोरा 48 पैसे, कारंजा काही गाव 49 पैसे. एकूण 398 गावांची पैसेवारी यामध्ये समाविष्ट आहे. आता जाणून घेऊया गोंदिया जिल्ह्याची पैसेवारी. मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यातील पैसेवारी तुलनेने जास्त आहे. तालुकानिहाय पैसेवारी: गोंदिया 78 पैसे, गोरेगाव 95 पैसे, तिरोडा 63 पैसे, अर्जुनी मोर 87 पैसे, देवरी 85 पैसे, आमगाव 74 पैसे, सालेकसा 89 पैसे, सडक अर्जुनी 81 पैसे.
आता जाणून घेऊया पीक विमा वाटपाबाबत मोठा निर्णय. मित्रांनो, अंतिम पैसेवारी जाहीर झाल्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत की अंतिम पैसेवारी व पीक कापणी प्रयोगांचा डेटा पात्र महसूल मंडळांना उपलब्ध करून दिल्यानंतर 3 आठवड्यांच्या आत पीक विमा वाटप करणे अपेक्षित आहे. आता जाणून घेऊया 15 जानेवारीपासून पीक विमा वाटप प्रक्रिया. मित्रांनो, या बैठकीमध्ये 15 जानेवारीपासून पीक विमा वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात करण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. जर पीक विमा वाटपामध्ये दिरंगाई झाली तर संबंधितावर कारवाई, दंडात्मक कारवाई असे स्पष्ट निर्देशही देण्यात आले आहेत. नियम आणि 12% व्याजाची तरतूद. मित्रांनो, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार पीक कापणी प्रयोगांची आकडेवारी आल्यानंतर 21 दिवसांच्या आत पीक विमा देणे बंधनकारक आहे. जर या कालावधीत विलंब झाला तर पीक विम्याच्या रकमेवर 12% व्याज आकारले जाऊ शकते. आता बघूया कोण पात्र ठरणार. मित्रांनो, ज्या महसूल मंडळाची पैसेवारी कमी आलेली आहे ती सर्व महसूल मंडळ पीक कापणी प्रयोगांच्या आधारे पात्र ठरण्याची शक्यता आहे, कारण पैसेवारी आणि पीक विमा हे पूर्णपणे पीक कापणी प्रयोगांच्या डेटावरच ठरवले जातात. आता जाणून घेऊया पुढील अपडेट्स काय. मित्रांनो, उर्वरित जिल्ह्यांची पैसेवारी जाहीर होताच त्याबाबतची सविस्तर माहिती आपण या चॅनलवर घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण अशा शेती आणि सरकारी योजनांच्या अचूक आणि वेळेवर अपडेट्ससाठी तुमचं स्वतःचं चॅनल आहे शेती आणि सरकारी योजना. अशाच अपडेट्स मोबाईलवर जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.